हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना आपल्या या महादिनाच्या, म्हणजेच तुम्हाला सर्वांना या अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. ही अक्षय तृतीया तुमच्या सर्वांच्या आयुष्यात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर, आरोग्य, वैभव, आनंद, प्रत्येक गोष्ट नांदू दे, हीच आज स्वामींचरणी प्रार्थना. तर आता स्वामींना अख्खं देवघर आता मी खालती केलंय. आता त्याला मी स्वच्छ पुसणार का, आता देव मी उजळायला ठेवलेत, म्हणजे स्वच्छ करायला घेऊन गेलोय. तर आता ते म्हटलं तर त्याला मला कमीत कमी पाऊण तास लागतोच. तर आता मी पटापटा देव साफ करून घेतो आणि नंतर तुमच्या सर्वांसोबत पुढे शेअर करतो की काय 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 आजच्या पूजेमध्ये होणार आहे. तर पहिले मी सत्यनारायणाची सुद्धा पूजा करायचो अक्षय तृतीयेच्या दिवशी. आज यावर्षी मी नाही करणार, यावर्षी मी धनलक्ष्मी कुंचनचीच कंटिन्यू सेवा करणार आहे. त्याचं कारण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेल. पर्सनल आहे, पण तरी पण मी प्रयत्न करेल ते शॉर्ट फॉर्ममध्ये तुम्हाला सर्वांना सांगायचं. तर आता असो, पटापटा सगळ्या गोष्टी आवरतो का आता 10:45 झालेत, पटापटा सगळं आवरून घेतलं पाहिजे, कारण पाऊण तास गेले म्हणजे 11:20 पर्यंत म्हणजे देव स्वच्छ होतील आणि नंतर तरी 12च्या आतमध्ये पटकन पूजा करून घेतो. तर मग चला.
तर मग देव स्वच्छ करायचे म्हटले तर तो नेहमीच प्रश्न असतो की मी कसा स्वच्छ करतो, काय करतो. तर सध्या ना आता मी ही एक पावडर वापरतो आहे, ती म्हणजे भैया पावडर. नाव थोडं विचित्र आहे पण खूप छान पावडर आहे. अगदी म्हणजे जशी ती ॲक्लिन पावडर असते ना, जशी जी ॲक्लिन पावडर मी यूज केली होती, अगदी तसं म्हणजे सेम टू सेम एक जुळे भावंड असतात तसा प्रकार येतो, तशीचा तसा टेक्स्चर आहे, एकदम स्मूथ आहे पावडर, भैया पावडर, आणि पटकन एकदम इझिली क्लीन करतं. मला तर प्रचंड ही भैया पावडर आवडते आणि जेव्हापासून मम्मी ही पावडर आणते ना तेव्हापासूनच खूप छान मस्त माझे देव असे लखलखीत होतात.
अगदी आता ही गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ना ती तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर मस्त उजळली. आता दोन्ही मूर्त्यांमधला जो डिफरन्स आहे तो तुम्हाला दिसत असेल. आई तुळजाभवानीच्या मूर्तीमधला डिफरंट आणि गणपती बाप्पाचा मूर्तीचा डिफरंट खूप वेगळा आहे आणि खूप छान मस्त इझिली इतकी सुंदर मूर्ती स्वच्छ होते ना की तुम्हाला मी काय सांगू. खरंच आहे भैया पावडर म्हणून त्या ह्याचं नाव आहे त्या पावडरचं, पण खूप सुंदर आहे. आता बघा तुम्हाला मी दाखवतो मूर्ती. बऱ्याच जणांनी विचारलंसुद्धा होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की तुझी तुळजाभवानी आईची मूर्ती जवळून दाखव. तशी सुंदर माझी तुळजाभवानीची मूर्ती आहे. तर ही मूर्ती मी कुठून घेतली होती? तर ही मूर्ती मी जेजुरी म्हणजे सॉरी जेजुरी नाही, तुळजापूरवरूनच घेतली होती. तुळजापूरमध्ये जेव्हा आम्ही गोंधळ घालायला गेलो होतो तेव्हा तिकडनं ती मूर्ती घेतली होती. आता त्या मूर्तीला बरीच वर्ष झाली, अगदी 5-6 वर्षाच्या पुढच्या जास्त वर्ष झाली ती माझ्या घरात आहे. त्याच्यानंतर ही खंडोबाची मूर्ती होती, ती पूर्ण पंचधातूची आहे. इतकी कोरीव मूर्ती आहे ना ती, ती पप्पांनी जेजुरीवरनं आणली होती. खूप सुंदर कोरीव एकदम भारी मूर्ती आहे, म्हणजे जशी माझ्या मनात होती ना अगदी तशीच्या तशी आहे. तर बरेच जण बोलतील तू टाक का नाही घेतला, कारण कुलदेवतांचा कुलदेवींचा टाकच असला पाहिजे. तर माझ्या देवघरात जर तुम्ही बघाल तर प्रामुख्याने सगळे देवच आहेत, टाक नाही आहेत माझ्याकडे आणि आमचे मूळ टाक नाही आहेत, कारण पहिल्यापासून देवच आहेत. तर म्हणून मी टाक नाही घेतला, मूर्त्याच कंटिन्यू केल्या. त्याच्यानंतर मग आता हे सर्व गोष्टी मी स्वच्छ असं सुंदर केल्या आहेत. त्याच्यानंतर आता सर्व तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपण म्हणजे मंगल कलशा खालती ठेवतो, कासवाच्या खालती ठेवतो, श्रीयंत्राच्या खालती ठेवतो. त्याच्यानंतर मग आपण अन्नपूर्णा माता आहे, अन्नपूर्णा माताच्या खालती तांदूळ ठेवतो. तर एवढ्या सगळ्या गोष्टी लागतात. मग ह्या सर्व गोष्टी स्वच्छ करायला कमीत कमी मला एखाद तासपेक्षा पण जास्त वेळ काय काय वेळेस जातो, कारण मग देवघर उजळवायचं असतं. म्हणजे टोटल मला जो वेळ लागतो ना तो पूर्ण टोटल मला वेळ 2 ते 2.5 तास पूजेला लागतोच लागतो. आणि अशी सुंदर अशी मस्त आपली अक्षय तृतीयेची पूजा अशी छान झाली, खूप सुंदर झाली होती पूजा. सकाळीच वाचन नित्यसेवा वगैरे करून घेतली होती, कारण दुसऱ्या दिवशी लगेच स्वामींचा गुरुवारसुद्धा होता. तर खूप छान झाली होती पूजा. आणि प्रचंड असं घरात आपण जेव्हा अशी पूजा करतो ना तेव्हा खरंच सांगतो प्रचंड पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये नेहमी वास करत असते. तर आज अक्षय तृतीयासुद्धा होती, तर आज देवांना मी आंब्याचा नैवेद्य दाखवला आहे. त्याच्यानंतर मग पुढचं वाचन वगैरे झालं, थोडं जेवण वगैरे झालं, त्यानंतर थोडासा आराम झाला आणि मग त्याच्यानंतर मग सुरुवात केली ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. म्हणजे धनलक्ष्मी मातेची कुंचनची सेवा आज मी करणार आहे. तर पहिलं मी तुम्हाला सांगितलं, पहिलं मी सत्यनारायण करायचो, पण काही कारणांमुळे मी सत्यनारायण केला नाही. तर आज मी धनलक्ष्मीची कुंचनची सेवा करणार आहे. तर हा कुंचन ना मला एका ताईंनी पाठवला होता, तर कोणी पाठवला तर त्यांचा नंबर वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. त्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे शोध अस्तित्वाचा. कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, पण तरी पण तुम्हाला ना खूप रिझनेबल रेट्समध्ये या सर्व गोष्टी उपलब्ध होणार आहेत त्यांच्याकडे.
तर असं सर्व काय काय आपलं सामान लागतं धनलक्ष्मी कुंचनसाठी, तर म्हणजे सिक्के लागतात, म्हणजे त्यानंतर बरेचसे सामान आहे, कवड्या लागतात, बांगड्या लागतात, गोमती चक्र, कमळगठ्ठामणी, कवड्या, त्यानंतर हे छोटे छोटे नारळ आपल्याला लागतात. आणि जर तुमच्याकडे ह्यातलं कमी सामान असेल, म्हणजे क्वचित सामान आहे, म्हणजे रत्न लागतात, त्याच्यानंतर पैसे लागतात, त्यानंतर मोतीचक्र, विष्णुचक्र, त्याच्यानंतर आपलं मोतीशंख आहे, त्याच्यानंतर लवंग आहे, तर एवढ्या सर्व जर तुम्हाला सामान पॉसिबल नाही झालं तर तुम्हाला जे सामान तुम्हाला जमतंय घेण्यासारखं ते तुम्ही घ्या. पण मी तुम्हाला सांगेल, ज्यांच्याकडनं हा मी कुंचन घेतला आहे, म्हणजे त्या त्यांनी मला पाठवला आहे, तर त्यांच्याकडे सगळे जे सामान आहे ते तुम्हाला रिझनेबल रेट्समध्येच भेटेल. तर आपल्या सर्वांना ते परवडेलसुद्धा अशा किमतीमध्ये आहे. तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. आणि डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे काय, तर जो मी हेडलाईन जी तुम्हाला लिहून देतो ना, तर त्याच्यावरती जरी तुम्ही क्लिक केलं की त्याच्यावरती तुम्हाला डिस्क्रिप्शन भेटतो. तर त्याच्यामध्ये मी त्यांचा नंबर देईन धनलक्ष्मी कुंचनसाठी, तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, ते कुरिअर करतात. त्याच्यानंतर मग ते सर्व गोष्टी झाल्या, म्हणजे तयारी अख्खी झाली, म्हणजे धनलक्ष्मी कुंचनच्या पूजेची तयारी झाली. त्याच्यानंतर धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही मी संध्याकाळी 6:30 वाजता करतो आहे. तर बरेच जणांनी मला विचारलं होतं की धनलक्ष्मी कुंचनचा काय फरक पडला, काय वाटतं आहे त्याच्यावरती सेवेचं. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये देणार, ह्या व्हिडिओमध्ये नाही देणार आहे. त्यानंतर बऱ्याच जणांनी विचारलं होतं तुझी महालक्ष्मी मातेची मूर्ती दाखव, तर ही अशी सुंदर छोटीशी एक म्हणजे 2 इंचाच्या पण आत असेल ती, एवढी छोटीशी माझी मूर्ती आहे महालक्ष्मी मातेची, पण खूप रेखीव आहे, सुंदर आहे. धनलक्ष्मीची मूर्ती आहे का, तिच्या हातामध्ये हंडा आहे. महालक्ष्मी मातेची वेगळी असते आणि धनलक्ष्मी मातेची वेगळी असते. म्हणजे महालक्ष्मी माताची विष्णूसोबत असते ती महालक्ष्मी, आणि तिच्या हातात भरलेला हंडा असतो किंवा हातातून तिच्या धनाचा वर्षाव होत असतो ती धनलक्ष्मी. तुम्हाला माहिती आहे देवीचे 8 अवतार आहेत, अष्टलक्ष्मी आहेत. त्या आठही अष्टलक्ष्मींचं भर अक्षय तृतीयेच्या दिवशी माझ्या घरात पूजन झालं आहे आणि मला खूप आनंद त्याचा वाटतो. आणि मी स्वतःला खरंच खूप एक नशीबवान समजेन की आई लक्ष्मी माझ्याकडनं नेहमीच अशी सेवा करून घेते आणि प्रत्येक वेळेस मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतो. आणि मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजेन की आईने माझी निवड केली या सेवेसाठी. आणि त्याच्यानंतर मग पहिलं तर माझ्याकडे कुंचन नव्हतं, मी सिम्पल ग्लास म्हणजे जो तांब्याचा ग्लास असतो त्याच्याच सेवा करायचो. त्याच्यात त्या ताईंनी मला हा कुंचन पाठवला. त्याच्यानंतर आता मी कुंचनची पूजा करायला घेतो, ते एक त्यांनी प्लेट पाठवली होती ताईंनी, तर त्या प्लेटला छान अलंकारित करून घेतो आहे, म्हणजे आपलं चंदन, हळदी, कुंकू.
ह्या सर्व गोष्टी त्याला लावून घेतल्या. त्याच्यानंतर मग आता आपल्या सिक्क्यांनी म्हणजे धनाने आपल्याला तुम्ही नोटसुद्धा ठेवू शकता. म्हणजे आपली जी नोट असते 10, 100, 500ची, जशी तुम्हाला जमेल तशी तुम्ही त्याखालती नोटसुद्धा ठेवू शकता. पण शक्यतो असे सिक्के जे असतात ना ते सिक्के घ्यायचे, म्हणजे नाणी घ्यायची. तर आता मी नाणी ठेवले, तुम्हाला जशी नाणी जमतात तशी घ्या, 5 घ्या, 2 घ्या, जसं जमेल तसं घ्या. पण आपली धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे तर थोडं तरी त्यामध्ये आपण घेतलेच पाहिजे सिक्के आणि थोडेसे सिक्के घ्यायचे. त्याच्यानंतर आता हे जे माझं कुंचन आहे त्या कुंचनला मी अलंकारित करून घेतो आहे. तर मग पहिलं गणपती बाप्पांना चंदन लावलं, मग महालक्ष्मी मातेला चंदन लावलं, त्याच्यानंतर मग जे आपले गजलक्ष्मी आहेत त्यांना चंदन लावलं, त्याच्यानंतर मग वरती एक छोटंसं चंदन लावून घेतलं आणि ह्याच्यानंतर मग आता आपण ह्याच्यावरती कुंकवाने त्याला अलंकारित करून घ्यायचं आहे, म्हणजे कुंकू लावायचं आहे त्यावर. हे ओलं कुंकू नाही आहे, हे सुखच कुंकू आहे. त्या म्हणजे ओलं चंदन होतं जे शिर्डीवरून आलं होतं मला, म्हणजे साईनगर द्वारका जे आहे ना द्वारकामाई, तर तिकडे ते बनवलं जातं. त्यांच्या अगरबत्त्यासुद्धा आल्या होत्या, त्या मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केल्या नाहीत काही कारणांमुळे, पण त्या पण छान होत्या, ओके ओके होत्या. त्याच्यानंतर पूर्ण म्हणजे पूर्ण ह्याच्याने कुंचन जो आहे तो मी अलंकारित करून घेतला. थोडासा व्हिडिओ फास्ट ठेवला आहे कारण खूप मोठा होऊन जातो व्हिडिओ. जसा हाच व्हिडिओ आता 19 मिनिटात प्लस झाला आहे, तर खूप मोठा होऊन जातो मग व्हिडिओ, म्हणून थोडंसं फास्ट ठेवलं आहे. पण मी तुम्हाला सांगतोय मी की कशी सेवा करतोय. त्याच्यानंतर कुंचन मी त्या सिक्क्या म्हणजे नाण्यांवरती ठेवला आहे आणि मग त्याच्यानंतर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता आणि जे आपण मी तुम्हाला मगाशी वस्तू दाखवल्या म्हणजे मोतीचक्र, विष्णुचक्र, तर ते घातलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हळदी कुंकू, मग तांदूळ, मग त्याच्यानंतर हे नारळ होते छोटे 5, तर ते मी छोटे नारळ घेतले. त्याच्यानंतर ही सेवा करताना आपण काय हे ठेवायचं, म्हणजे काय काय वाचन करायचं सेवा करताना, तर वाचन करायचंच आहे आपलं, ते सेवा झाल्याच्या नंतर आपण करणार आहोत. पण नामस्मरण काय करायचं, तर तुम्ही सर्व मंगला मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राचा जप करू शकता. किंवा तुम्ही ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. त्याच्यानंतर आपल्या जो महालक्ष्मी मार्गशीर्ष महालक्ष्मीमध्ये जो आपल्याला नवार्ण मंत्र दिलेला असतो त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. देवीची जी काही सेवा आहे ती तुम्ही म्हणजे जी काही आपण सेवा करतो त्यामध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टक आहे ते महालक्ष्मी अष्टक म्हणत म्हणतसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. त्याच्या सेवेमध्ये ताईंनी मला ना धनलक्ष्मी कुंचनचा एक सिक्का पाठवला होता, नाणं पाठवलं होतं, ते पण पितळीचं नाणं आहे तिथे, म्हणजे हे अष्टलक्ष्मीचं नाणं आहे.
त्याच्यानंतर मग अशी पूर्ण माझी जी अक्षय तृतीयेची पूजा होती ती अशी छान झाली. पूर्ण धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन सेवा होते. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये वाचन वगैरे ह्या सर्व सेवा पकडून पटकन सेवा होते. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो स्वामींच्या मठामध्ये अक्षय तृतीयेला, कारण जो परेलचा वर्कशॉपच्या इथे जो मठ आहे तिकडे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा वर्धापन दिन असतो. तर वर्धापन दिनानिमित्त असं पूर्ण तिथे महाप्रसाद असतो. त्याच्यानंतर खूप सारा असं छान स्वामींचा लूक असतो. तिथे छान छान डेकोरेशनसुद्धा असं जसं गणपतीमध्ये करतात ना डेकोरेशन, अगदी त्याचप्रमाणे. तर आम्हाला बरीचशी लाईन भेटली. आम्ही 1.5-1.5 तास तरी लाईनीमध्ये उभेच होतो. म्हणजे स्वामींच्या दर्शनासाठी तर बरीच लाईन होती पुढे पुढे. म्हणजे जे आम्ही 10 म्हणजे 9:45च्या आसपास होतो, आम्हाला ते 11 वाजता दर्शन मिळालं. एवढा वेळ आमचा ह्या अख्ख्या लाईनीमध्येच गेला. आणि खूप छान छान त्यांनी तिथे प्रोग्रॅमसुद्धा ऑर्गनाईज केले होते. खूप छान प्रोग्रॅम होते. म्हणजे आपली इथं स्वामींची कथा होती, त्याच्यानंतर दत्त महाराजांची कथा, त्याच्यानंतर छान छान डान्स वगैरे देवांच्या याच्यावरती रिलेटेड, तसे पूर्ण असं छान मस्त होतं. त्याच्यानंतर मग पुढे ह्या जो गर्भगृह आहे आतमध्ये मठामध्ये, तर तिथे असा पूर्ण छान असा मस्त डेकोरेशन केलं होतं. खूप म्हणजे खूप सुंदर दिसत होता मठ आणि प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. तर मग तिथे तुम्हाला काय, जसं मागच्या वर्षी मी तुम्हाला दर्शन दिलं होतं अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर तिथे प्रॉपर छान दर्शन घेता आलं होतं, पण इथे बऱ्यापैकी गर्दी होती. तर मग दर्शन म्हणजे तुम्हाला ते शूट दाखवता आलं नाही आणि शूट कोणी केलं असेल ते तर तुम्हाला माहितीच आहे, तर म्हणून तुम्हाला ते दाखवता आलं नाही. पण असं पूर्ण छान असं रेड थीममध्ये एकदम डार्क रेड असं असतं ना, त्या प्रकारे सगळं दिसत होतं. पण खूप छान दिसत होतं. स्वामींचा लुकसुद्धा खूप छान होता, छान सजवलं होतं स्वामींना. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा आपल्याला सांगितलं की अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वामींचं दर्शन हे झालंच पाहिजे आणि अनपेक्षित सुद्धा स्वामींचं दर्शन झालं. जसं मागच्या वर्षी अनपेक्षितच झालं होतं, तसं यावर्षी सुद्धा.
स्वामींनी खूप मोठी परीक्षा घेतली आमची, ते आता तुम्हाला सर्व मनविता सांगेल. आणि मम्मी पण अशी छान, आम्ही सगळे थकलोय, लिटरली आम्ही खूप थकलोय. तर ते जे काय काय झालं ते सगळं मनविता तुम्हाला सांगेलच.
पहिलं म्हणजे सगळ्यात मोठं लाईन.
थोडं मोठ्याने बोल.
सगळ्यात मोठी पहिली म्हणजे लाईन होती. आणि
जी आम्ही त्या लाईनीमध्ये किती वाजता उभं राहिलेलो?
9:30 वाजता.
9:30ला. आणि आता आम्ही जेवायला बसतोय 11:30ला.
वाजता. आता समज हा इथे एंट्री गेट आहे, हा एंट्री गेट आणि असं असं एवढं डिस्टन्स, असं त्याच्यापेक्षा पण जास्त असू शकतो डिस्टन्स. म्हणजे माझ्या पावलानुसार ते 100 ते 150 पावलं असतील एवढं ते डिस्टन्स होतं. तिथून आम्ही जी रांग लावली ती वेगळी रांग, आतमध्ये येऊन मैदानातली वेगळी रांग, आणि मग आम्ही स्वामींच्या मठामध्ये एंटर केलं आणि ती तेव्हा मग त्याच्यानंतर आमचं दर्शन ते झालं स्वामींचं.
लोणचं छान आहे.
आणि तिथून आम्हाला हे मिळालं सुंदरसं रोज आणि प्रसादी मिळाली.
आणि गुलाबाची फुलं सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बोलत देत होते आणि प्रसाद पण त्यांनी दिला, तो यात ठेवलाय.
श्री स्वामी समर्थ बोलतच त्यांनी फूल आणि ते आपलं प्रसादी दिली.
मम्मी, कसा गेला आपला अक्षय तृतीयेचा दिवस?
चांगला गेला.
आज माझी धनलक्ष्मी कुंचनची पण खूप छान सेवा झाली आणि तिकडनं आम्ही डायरेक्ट इथे आम्ही आलो मठामध्ये. आणि पण अनपेक्षित आलो, पहिलं नाही ठरवलं आणि स्वामींनी बोलवून घेतलं म्हणावं लागेल.
आल्यावर माहितीच नव्हतं हे लोकं कुठे
आम्ही पहिल्यांदाच आलो.
आणि पहिल्यांदाच आलो आम्ही अक्षय तृतीयेला, पण स्वामींनी बोलवून घेतलं हे निश्चित आहे.
नाही, नाही,
आम्हाला अचानक फोन आला आजींचा आणि मग आजींच्या इकडनं आम्ही पहिलं नाहीच ठरवलं की आम्ही जाणार नाही म्हणून, पण आजींचा फोन आला की गर्दी वगैरे नाहीये, तुम्ही जा. पण इथे आल्यावर प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती. कदाचित आम्ही येईपर्यंत खूप झाली. आणि आता मनविता
जेवते मी. म्हणजे महाप्रसाद
तिचा महाप्रसाद एन्जॉय करते.
हा म्हणजे ह्यांनी एक दिली आम्हाला एक वॉटर बॉटल छोटीशी आणि
पण एवढ्या माणसांना मॅनेजमेंट करणं किती कठीण आहे, पण ते पण खूप छान झालं.
धक्काबुक्की जास्त म्हणजे कुठे झाली? मठाच्या समोर. मठाच्या समोर तिथेच झाली, बाकी कुठेही धक्काबुक्की झालेली नाही. एकदम.
म्हणजे गर्भगृह आहे, समोर पाषाण आहे स्वामींचा, म्हणजे स्वामी प्रत्यक्ष बसले आहेत आणि एवढ्या याच्यात गर्दीत मग प्रचंड गर्दी होणारच आणि तिथे त्यांना बिचार त्यांना पण धक्काबुक्की करावी लागेल. मुद्रा सुद्धा त्यांनी मला करू दिला नाही, अर्धावट मध्ये उचललं म्हणजे उठवून बसवलं मला. आता त्यांच्याच समोर घडलंय तर तेच बघून घेतील.
आता
पण त्यांची पण काय त्यामध्ये चूक नाहीये, कारण प्रचंड प्रमाणात गर्दी आहे.
हो. आणि फक्त एकच सांगावं वाटेल की इथं आल्यावर जे प्रसन्नता वाटते, ते हा ते पॉझिटिव्हिटी, तू इंग्लिश शब्द वापरला,
पॉझिटिव्हिटी. जी मिळाली पॉझिटिव्हिटी ती
प्रसन्नता वाटते ती नाही वाटत कुठे. मंदिर, स्वामी.
पण स्वामी सेवेचा सार्थक झालं, म्हणजे अक्षय तृतीयेचा माझा दिवस खूप छान गेला असंच मला वाटतं. काय वाटतं मम्मी तुला?
हो, खूप छान वाटलं.
मम्मीचं जेवण झालंय, माझं लास्ट स्टेप चालू, सॉरी, जेवणाची लास्ट स्टेप चालू आहे. असो, आता मी माझं जेवण झालं तर मी हात ही या रंबाचं आमचं झालं तर जेवण. चला.
अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.